अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आज प्रभाग क्रमांक 16मध्ये एकनाथभाई शिंदे यांची शिवसेनेतून धनुष्यबाण चिन्हावर आम्ही 3 उमेदवार उभे आहेत. अ गटातून आहेत ते डॉक्टर सतीश नाईक आहेत, म्हणजे जे ओबीसी पुरुष आहेत. क गटातून म्हणजे सर्वसाधारण महिला या गटातून ज्या आहेत त्या बेबी बतुल बारगीर आहेत आणि ड गटातून सर्वसाधारण पुरुष या विभागातून मी स्वतः आशिष प्रकाश साळुंखे आम्ही उभा आहे. येणाऱ्या काळात आज कार्यसक्षम राहून सर्व उमेदवार हे चांगले सुशिक्षित आहेत, सुज्ञ आहेत आणि एकनाथभाई शिंदे शिवसेना यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, जे आम्हाला त्यांनी सहकार्य केलेलं आहे, ज्या पद्धतीनं ते आमच्या पाठीशी एकनाथभाई उभारलेले आहेत, त्या पद्धतीने जो विश्वास त्यांनी आमच्यावर दाखवलेला आहे तो विश्वास आम्ही सर्व ताकदीनं सक्षमरित्या आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू, त्यांच्यासाठी आम्ही पूर्ण प्रामाणिकपणे काम करू. आणि येणारी जी महानगरपालिका आहे 2025 2026ला ही आमच्या सर्वांगीण माझ्या प्रभागातील सर्व मायमाऊलींसाठी आणि माझ्या सर्व बंधूंसाठी मी पूर्ण ताकदीने काम करेन, प्रामाणिक राहीन आणि त्यांच्याशी एकनिष्ठरित्या ज्या काही गोष्टी मला करता आल्या पाहिजेत किंवा केल्या पाहिजेत या सर्व गोष्टी मी करणारच आहे. येत्या 5 वर्षाचं एक 5 वर्षाचं विजन आहे, 5 वर्षाचं आपलं काहीतरी स्ट्रक्चर आहे. फक्त रस्ता, गटार, लाईटी म्हणजे नगरसेवकाचं काम नव्हे, तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपलं एक 5 वर्षाचं जे स्ट्रक्चर आहे ते म्हणजे असं आहे की सर्वात पहिल्या वर्षी आपल्याला हिराबाग कॉर्नर वॉटर वर्क येथील आपल्याला एक नाही तो जो बंद पडलेला प्लॅन्ट आहे हा पूर्ण ताकदीने येणाऱ्या काळातला जो काही निर्णय असेल आपला, जोही काही येणाऱ्या काळात महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर आपला जो काही निकाल असेल, येणाऱ्या 16 तारखेला जो काही निकाल असेल त्यातला फक्त म्हटला तर 17 तारखेला एक नाही एक हक्काची सुट्टी म्हणून मी तुमच्याकडे एक विनंती करतो. त्या हक्काच्या सुट्टीनंतर मला एक नाही 18 तारखेला माझा शब्द आहे, आशिष साळुंखे परत मैदानात असणार आहे. पुन्हा एकदा तो पूर्ण ताकदीने एक नाही तुमच्या पाठीशी उभारणार असणार आहे. निकालाचा विचार मी कधीही केलेला नाही आहे. 18 तारखेनंतर आपल्याला सगळ्यात पहिला 5 वर्षाचं स्ट्रक्चर एक आहे की म्हणजे वॉटर वर्कच्या इथील आपला वॉटर प्लांट आपला चालू झाला पाहिजे. दुसऱ्या वर्षी आपल्याला म्हटला तर जे आपलं तिवारी गल्लीच्या कॉर्नरला डायग्नोस्टिक सेंटर आहे, त्या डायग्नोस्टिक सेंटरच्या इथं आपल्याला डायग्नोस्टिक सेंटरच्या इथं आपल्याला तो डायग्नोस्टिक सेंटर चालू झाला पाहिजे. IPD section जे आहे आपलं, ते IPD section प्रभाग क्रमांक 16तील नागरिकांसाठी चालू झालं पाहिजे. आणि ज्या काही पूर्वीच्या काळात ज्या काही सर्जरी वगैरे होत होत्या, अपेंडिक्स्टॉमी होत होती, हार्नोप्लास्टी होत होती, टॉन्सिलेक्टॉमी होत होती, मूळव्याधाचं ऑपरेशन होत होतं, भगेंद्राचं ऑपरेशन होत होतं, लहान मुलांच्या खतना करायचं ऑपरेशन होत होतं, त्या सर्व ऑपरेशन पुन्हा एकदा चालू झाल्याच पाहिजेत. दुसरा विषय, तिसरा विषय म्हटला तर तिसरं एक आपल्या डोक्यात असा आहे, विजन असं आहे की जे 3 वर्षात साधारण आपलं प्रसूतीगृह जे आहे हे एक 3 वर्षात पूर्ण होईल बांधकाम. आणि ते बांधकाम पूर्ण झाल्यानंतर आपल्या प्रभागातील नव्हे तर पूर्ण सांगलीतील जेवढी लहान लेकरं आहेत त्या लहान लेकरांसाठी एक चांगला पिडियाट्रिक ICU व पिडियाट्रिक वॉर्ड हा चांगल्या मोठ्या प्रमाणात आहे का नाही तिथं चांगला सुसज्ज अशा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा पिडियाट्रिक वॉर्ड आणि पिडियाट्रिक ICU चालू झाला पाहिजे. चौथं आपलं जे विजन आहे किंवा चौथं जे आपलं स्ट्रक्चर आहे ते म्हटला तर ज्या काही माझ्या प्रभाग क्रमांक 16 मधल्या महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत तिथलं आहे का नाही जे शिक्षणाची क्वालिटी आहे किंवा जो दर्जा आहे ते ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं शिक्षण आहे का नाही तिथं मिळालं पाहिजे. तिथं ज्या काही आता प्रायव्हेट शाळांमध्ये जे काही शिक्षण मिळतंय त्या शिक्षण ते प्रायव्हेट शाळामध्ये जे मिळतंय त्या प्रायव्हेट शाळांचे एखादे विद्यार्थी तिथलं शिक्षण सोडून आपल्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये भरती झाली पाहिजे आणि आपल्या शाळेचा संख्येचा गट वाढला पाहिजे मुलांना आणि आपल्या ज्या उज्ज्वल भविष्यात भारताचं भविष्य आहे त्यांना भविष्यातलं जे काही जे शिक्षण आहे किंवा जे काय आहे का नाही आपल्याला त्यांना आहे का नाही जे भविष्य आपल्या भारताचं जे असं चांगलं असं देखणं जे करायचं आहे ते आहे का नाही महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्यांचं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं शिक्षण आपल्याला शिक्षण जे आहे का नाही ते त्याचा दर्जा वाढवून आपल्याला ते उभा करायचं आहे. आणि पाचवं म्हटला तर ज्या आहे का नाही आपल्या वयस्कर माई माऊली आहेत त्यांचं आहे का नाही त्यांच्यासाठी आहे का नाही दर महिन्याला एक चांगला असा आहे का नाही आपल्याला आहे का नाही आरोग्य शिबिर लावायचं आहे, योगाचे त्यांच्यासाठी वैयक्तिक कॅम्प चालू करायचे आहे. आपल्या इथं प्रभाग क्रमांक 16 मधल्या 3 नंबर शाळा इथं आहे का नाही जे आहे का नाही प्राथमिक आरोग्य केंद्र उभा झालेलं आहे, म्हणजे UHC म्हणजे urban hospital area म्हणून जे काय आहे त्या परिसरातलं आहे का नाही आपल्याला आहे का नाही तिथं आता सध्याच्या घडीत आपल्याला तिथं आपल्या जवळपास एक 101 माई माऊल्या सकाळच्या 9च्या दरम्यान योगा करायसाठी असतात. पण दुर्दैव असं आहे की त्यांना त्या हॉस्पिटलच्या आहे का नाही आवारामध्ये जे काय ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये त्यांना आहे का नाही तिथं योगा करायला लागतो. तर माझी आयुक्त साहेबांना मी मागणी केलेली आहे की जो आहे का नाही 3 नंबर शाळेतला जो हॉल आहे तसा आहे का नाही तो हॉल आपल्या माई माऊलींसाठी आहे का नाही त्यांना आहे का नाही उपलब्ध व्हावा. आणि तशाच प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी जे शासकीय हॉल आपल्याकडे अवेलेबल आहेत, महानगरपालिकेची शाळा असू देत, मोठे मंडळ असू देत किंवा इतर ठिकाणी असू देत, तिथं आहे का नाही आपण योगाचे क्लासेस आणि सर्व माईमाऊलींचे आहे का नाही दर महिन्याला आहे का नाही त्यांचा पूर्ण हेल्थ चेकअप आणि शासनाच्या ज्या काही योजना ज्या आहेत त्या पूर्ण आहे का नाही सर्व लोकांपर्यंत पोहोचाव्या.
त्याचबरोबर आपलं असं विजन आहे की ज्या एकाने घर बसली राहणाऱ्या ज्या आमच्या मायमाऊल्या आहेत, त्या मायमाऊल्यांसाठी आपल्याला एक नाही त्यांच्यासाठी घर बसल्या काम मिळावं. अन्यथा उद्योग मंत्री आमचे जे उदय सामंत साहेब आहेत आमच्या पक्षाचे, त्यांच्या मार्गदर्शनाने आपल्या प्रभागातल्या आणि इतर सांगलीतल्या इतर महिलांसाठी सुद्धा देखील आपल्याला एक नाही त्यांच्यासाठी चांगला काहीतरी व्यवसाय उभा राहावा. माझी प्रामाणिक इच्छा अशी आहे की ज्या लाडक्या बहिणी आहेत, आमच्या एकनाथभाई शिंदेच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, त्या लाडक्या बहिणींनी आहे का नाही मोठा नोकर होण्यापेक्षा छोटा छोटा का असना स्वतःचा उद्योग उभा करून आहे का नाही स्वतः मालक म्हणून आहे का नाही आपल्या समाजात आपल्या कुटुंबामध्ये त्यांनी वावरावं अशीच मी सदिच्छा ठेवतो. आणि हे इलेक्शन माझं नसून तर ह्या प्रभागामधल्या जनतेचं आहे. इथं ज्या दिवशी मी नगरसेवक होईल त्या दिवशी प्रभागातला प्रत्येक माणूस नगरसेवक होईल. प्रशासनावर ताबा ठेवून उत्तम आहे का नाही आपला जनसंपर्क बाळगून आपण सर्वजण प्रभागातल्या नागरिकांना सहकार्य करू, ताकद देऊ आणि जे रस्ता करणे, गटार करणे, औषध फवारणी करणे ह्याचा ताबा, ह्याचा प्रशासनावरचा जो ताबा आहे ते माझे नागरिक हे आहे का नाही इतर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडनं स्वतः करून घेतील आणि ते मी नगरसेवक ज्या दिवशी होईल त्या दिवशी त्यांच्या कपाळाला गुलाल लागेल असं आश्वासन देतो, असा शब्द देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रभागामध्ये तुम्हाला रिस्पॉन्स काय मिळत आहे?
साहेब, मला प्रभागामधला रिस्पॉन्स जर म्हटला तर प्रत्येक माझी मायमाऊली माझ्या पाठीशी घट्टपणे उभा आहे, कारण त्यांना माहीत आहे आज इलेक्शनच्या वेळेला मी त्यांच्या दारात आलेलो नाही. अनेक गेले आहे की नाही 20 वर्ष माझं कार्यरत आहे. या गेल्या मागच्या 8 वर्षात असा एकही दिवस गेलेला नाही की त्यांचं एक मत होतं की आमचं 5 वर्ष ज्यानं मत ऐकलेलं आहे दादा ती व्यक्ती तुम्ही आहे आणि यंदा आमचं मत तुम्हालाच आहे, असा त्यांचा शब्द आहे.